जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरच्या प्रवरा नदीत बुडून दोघांचा बळी, उन्हाळी आवर्तनाने केला घात. बुधवारी अकोले तालुक्यातील सुगावमध्ये दोघांचा बुडून मृत्यू झाल्यानंतर गुरुवारी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या तिघांसह चौघे बुडाल्याची धक्कादायक घटना ताजी असताना आता संगमनेरातूनही अत्यंत धक्कादायक वृत्त हाती आले आहे. आज सायंकाळी पाचच्या सुमारास गंगामाई परिसरातील प्रवरा नदीपात्रात आंघोळ करणाऱ्या दोघा सतरा वर्षीय मुलांचा वाळू तस्करांनी पोखरलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यात बुडून मृत्यू झाला आहे. आदित्य रामनाथ मोरे वय सतरा, राहणार घुलेवाडी व श्रीपाद सुरेश काळे वय सतरा, राहणार कोळवाडे अशी मृत्यू झालेल्या मुलांची नावे आहेत. या दुर्घटनेत बळी गेलेल्या दोन्ही मुलांचे मृतदेह हाती लागले असून संगमनेरात शोककळा पसरली आहे. सलीम साईकचा प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.